नांदेड जिल्ह्यातील वंजारवाडी गावात लंपी आजारानं पुन्हा एकदा थैमान घातलंय. जनावरे दगावण्याचं प्रमाण वाढत असताना आता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी शांत आहेत. तर नांदेड जिल्हा परिषद आणि कंधार पंचायत समितीच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे आणि त्या ठिकाणचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी
नाव?
बाबू दीनानाथ गीते.
राजरत्न गायकवाड यांनी. पाहूयात मग.
गीते साहेब, तुमच्या गावामध्ये हे लंपी सारखी एवढी मोठी बिमारी आलेली, जनावर आठ ते दहा जनावर गावामध्ये दगावलेले आहेत.
हो. हो सर. दगावलेले.
आताच एका शेतकऱ्याने आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही आता ते बघतो जे पाठीमागे जे जनावर बैल आहे, लाख रुपये किमतीचं तुम्ही सांगल्याप्रमाणे त्याची किंमत आहे पन्नास हजार रुपये त्या औषध पाण्याचा त्याच्यावर खर्च झालाय, बरोबर आहे?
हो. हो. हो सर. हं, हो सर.
पण आता हे करत असताना अ, शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
हो सर. काय अपेक्षा सर, कोणी चालू नाही ना आमच्याकडं.
कोणी चाललं नाही म्हणजे कोण आलं नाही?
खासदार नाही, आमदार नाही ना, मंत्री नाही ना, कोण नाही.
बर
बैलांची एवढी नुकसानी व्हायल्या, कोणी बघायला तयार नाही.
बर. बर.
बघतात तरी गावचे सरपंचच बघतात, बाकी कोणी नाही येत.
बर. बर, हे बैल जनावर तुमच्या गावात मरत आहेत, बरोबर आहे?
हा. हो सर, हो सर.
तर तुम्हाला आज आमदार साहेबाला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय सांगायचं आहे आज?
आता काय सांगायचं साहेब, आमची गरीब परिस्थिती आहे. आम्हाला एक बैल घ्यायला तर लाख दोन लाख रुपये लागाल्यात. एक सुद्धा आम्ही एवढी परेशानीत आहोत की आज काय करावं, हे शेतामध्ये काय करावं हे सूचना आलंय. बैल नाही, काही नाही. आता आऊत काय हाणाव, कुठं काय करावं हे काहीच समजून आलंय सर आम्हाला. आता कोणी यायला तयार नाही ना, काही नाही.
कोणीच नाही आलं, जिल्हा परिषद मेंबर नाहीत, आमदार नाही, खासदार नाही, एवढ्या गावामध्ये.
कोणी नाही आलं, कोणीच नाही सर याला. हो, मत मागा येतात फक्त, मत मागायला.
बरं, काय मागायला येतात? बरं बरं, काय म्हणतात मत मागताना तुम्हाला काय म्हणतात?
बाकी मत मागताना काय तुम्हाला हे देऊ ते देऊ म्हणतात, बस काही बी देणं नाही घेणं नाही.
म्हणजे या संकटात तुमच्या कोणताही राजकीय नेता सहभागी झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, कोणी आलं नाही सर, कोणी नाही, नाही कोण नाही आला.
बर, ठीक, ओके.
हो सर.
साहेब, आपलं नाव?
श्यामराव गांधार गीते,
अं, कुठे गावचे, गावाचं नाव तुमच्या?
वंजारवाडी.
वंजारवाडी हे गाव कंधार तालुक्यात असून तुमच्या जनावराला काय बिमारी झाली आणि केव्हापासून झाली असं?
हो. हे दहा बारा पंधरा दिवसापासून झालंय.
बर.
लंपी झाली या.
बर.
याला डॉक्टर बकळ आणले, इलाज चालू हाय.
हा. हा.
डॉक्टर टाइमवर आले नाहीत, कवा आले कवा.
बर.
ब- खर्चा बकळ लय केलाय.
बर.
बैल एक आहे.
अं, किती खर्च झाला याला दवाखान्यामध्ये?
याला खर्च आतापर्यंत पन्नास हजार रुपये गेले असतील.
विलाजावर पन्नास हजार तुमचे गेले.
इलाजावर पन्नास हजार गेले.
बरोबर आहे. तर ह्या बैलाची काय किंमत असेल?
या बैलाची किंमत आज एक लाख रुपयाचा आहे.
बर, मग कोणते डॉक्टर आले होते बरं तपासणीसाठी तुमच्याकडे?
जाय भाई आलते, जाय भाई डॉक्टर आलते, त्याने नांदेडची बोली ती दुसरी, त्याची काय मला ओळख नाही.
बर बर बर,
डॉक्टरचं नाव माहिती आहे का पूर्ण? डॉक्टरचं नाव काय?
नाही माहित नाही त्यांना. बरं, ठीक आहे. डॉक्टर जायभाईनी अं, तुम्हाला पन्नास हजाराची औषधं दिले आणि आणले तुम्ही त्या जनावरला दिले.
हा. हो, पन्नास हजार आज हा दिली.
बरं, तुम्हाला जमीन किती आहे?
दोन एकर.
बरं, पेरणी झाली का शेतामध्ये?
झाली की.
किती झालाय पेरणीला एकूण खर्च तुमचा?
पन्नास साठ हजार खर्च झाला असेल.
बरं, दोन एकर शेत, पन्नास साठ हजार रुपये त्या जमिनीमध्ये अं, पेरणीचा, खताचा, बियाण्याचा खर्च झालाय.
खर्चा. हा.
पाऊस नाहीये तुमच्याकडे.
हम्म.
आता हे जनावर आवताचं म्हणजे पेरणीचं जनावर तुमच्याकडे हे बैल हा एकच होता, दोन असतील ना बैल?
दोन आहेत, एक आहे ना.
बरं, त्याच्यातला आता एक म्हणजे आता हे जर बैल मृत्यू पावला तर शेतातले कामं कसे करणार आहे तुम्ही?
एक बंद आहेत.
बरं, आवतच मोडलाय तुमचा.
आत- आता आऊत मोडलंय, काहीच नाही, आता आऊत बंद आहे.
बर बर, हे असं जे तुमचं आता आऊत मोडलं, पर्यायानं तुमचं शेत पडणार आहे, आता शेतामध्ये पीक येणार नाही, हे आता एक लाख रुपयाचं नुकसान, पन्नास हजार रुपये तुम्ही घातलेला दवाखान्याला खर्च, शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
हो. शासनानं द्यावं, आमचा खर्च तरी द्यावं.
बर, आणखीन काय दुसरं मागणी?
मागणी का आता पाणी नाही, पाण्याबद्दल काही द्यावं.
हम्म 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 हम्म
बैल पडलाय, शेती पडली, आता आम्हाला रोडवरच याची टाइम आली ना.
हम्म सांगा आता मनात काय आहे तुमच्या, सांगा, कळू द्या शासनाला.
आम्हाला आम्हाला रोडवरच याची टाइम आली, आद्याच नाही ना आता कोणी करून खायचा.
हम्म
बैल गेला, बैल गेला म्हणजे आता चालायच
हम्म हो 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 आता मरण मरणावस्थेमध्ये शेवटच्या तो
मरणावस्था म्हणजे आता याचा शेवटचे श्वास मापाले त्यानं.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत किती जनावर दगावले गावात?
गावात सात आठ गेली असतील.
सरपंचाचं
सात आठ जनावर दगावले.
कट कट करा सांगतो. कृषी प्रधान असणारं गाव वंजारवाडी ही स्वायत्त ग्रामपंचायत असणारं गाव, कंधार नांदेड पांगरा रोडवर हाकेच्या अंतरावर रोड टच असणारं गाव. या गावामध्ये प्रामुख्याने शेतकरी समाज अर्थात कुणबी समाज राहतो. त्यांची मुख्य उपजीविका ही शेतीवर अवलंबून आहे. येणारा काळ हा सणांचा काळ आहे. बळीराजांचा सण हा पोळा असतो. आज बळीराजाच्या वंजारवाडीतील अनेक शेतकऱ्यांच्या कुटुंबातला एक एक पशु सदस्य निघून जात आहे. आताच बऱ्याच ठिकाणी अं, गित्ते कंपनीने आपल्याला मीडियाशी सांगताना सांगितलं की या ठिकाणी कोणीच आलेलं नाही, राजकीय आमदार नाहीत, खासदार नाहीत, झेडपी मेंबर नाहीत, डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर सुद्धा वेळेवर येत नाहीत. आपण ही सत्यस्थिती पाहू शकता. आज लाख रुपये किमतीचा लाल कंधारी कंधार तालुक्याचं भूषण असणारं पशु आज मरणाची घटका मोजतोय, शेवटचा श्वास घेतोय. अशा अनेक घटना या परिसरामध्ये घडत आहेत. वेटरनरी विभाग अर्थात पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद नांदेडशी कनेक्टेड आहे. नांदेडला जिल्हा परिषदेचे अनेक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, पण वंजारवाडीकडे त्यांचं लक्ष नाही की त्यांच्या अंतर्गत चालणाऱ्या कंधार येथे पशुसंवर्धन विभागाचं पशु चिक- चिकित्सालय आहे, एक हॉस्पिटल आहे, त्यांच्यावरही त्यांचा वचक नाही. म्हणून कदाचित हा प्रकार इथं घडत असेल. पण काही असेल, शासनाच्या प्रशासनाच्या चुका होत असताना आज बळीराजावर मात्र पेरणीचं आसमानी संकट, पाणी नाही, कोरड जमिनीत कोरड आलेली आहे आणि त्यांच्याच घरामध्ये त्यांच्या शेतामध्ये आज लाख लाख रुपये किमतीचे, दोन दोन लाख किमतीचे जनावर बैल दगावत आहेत त्या लंपी आजारानं. साहेब, आपलं नाव?
श्यामराव गांधार गीते,
अं, कुठे गावचे? गावाचं नाव तुमच्या?
वंजारवाडी.
वंजारवाडी हे गाव कंधार तालुक्यात असून तुमच्या जनावराला काय बिमारी झाली आणि केव्हापासून झाली असं?
हो. हे दहा बारा पंधरा दिवसापासून झाले, लंपी झाली.
बर बर
या याला डॉक्टर बकळ आणले, इलाज चालू हाय.
हा हा
डॉक्टर टाइमवर आले नाहीत, कवा आले कवा, खर्चा बकळ केलाय.
बर बर अं, किती खर्च झाला याला दवाखान्यामध्ये?
बैल एक आहे. याला खर्च आतापर्यंत पन्नास हजार रुपये गेले असतील.
विलाजावर पन्नास हजार तुमचे गेले.
इलाजावर पन्नास हजार गेले.
बरोबर आहे. तर ह्या बैलाची काय किंमत असेल?
या बैलाची किंमत आज एक लाख रुपयाचा आहे.
बर, मग कोणते डॉक्टर आले होते बरं तपासणीसाठी तुमच्याकडे?
जाय भाई आलते, जाय भाई डॉक्टर आलते, त्याने नांदेडची बोली ती दुसरी, त्याची काय मला ओळख नाही.
बर बर बर
डॉक्टरचं नाव माहिती आहे का पूर्ण?
डॉक्टरचं नाव काय?
नाही माहित नाही त्यांना. बरं ठीक आहे. डॉक्टर जायभाईंनी तुम्हाला पन्नास हजाराची औषधं दिले आणि आणले तुम्ही त्या जनावरला दिले.
हा हो, पन्नास हजार आज हा दिली.
बरं, तुम्हाला जमीन किती आहे?
दोन एकर
बरं, पेरणी झाली का शेतामध्ये?
झाली की.
किती झालाय पेरणीला एकूण खर्च तुमचा?
पन्नास साठ हजार खर्च झाला असेल
बरं, दोन एकर शेत, पन्नास साठ हजार रुपये त्या जमिनीमध्ये पेरणीचा, खताचा, बियाण्याचा खर्च झालाय.
खर्चा. हा
पाऊस नाहीये तुमच्याकडे.
हम्म.
आता हे जनावर आवताचं म्हणजे पेरणीचं जनावर तुमच्याकडे हे बैल हा एकच होता, दोन असतील ना बैल?
दोन आहेत, एक आहे ना, एक
बरं, त्याच्यातला आता एक म्हणजे आता हे जर बैल मृत्यू पावला तर शेतातले कामं कसे करणार आहे तुम्ही?
बंद आहेत आता, आऊत मोडलंय, काहीच नाही आता, आऊत बंद आहे.
बरं, आवतच मोडलाय तुमचा. बर बर, हे असं जे तुमचं आता आऊत मोडलं, पर्यायानं तुमचं शेत पडणार आहे, आता शेतामध्ये पीक येणार नाही, हे आता एक लाख रुपयाचं नुकसान, पन्नास हजार रुपये तुम्ही घातलेला दवाखान्याला खर्च, शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
हो, शासनानं द्यावं आमचा खर्च तरी द्यावं.
बर, आणखीन काय दुसरं मागणी?
मागणी का आता पाणी नाही, पाण्याबद्दल काही द्यावं.
हम्म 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 हम्म
बैल पडलाय, शेती पडली, आता आम्हाला रोडवरच याची टाइम आली ना.
हम्म सांगा आता मनात काय आहे तुमच्या, सांगा, कळू द्या शासनाला.
आम्हाला आम्हाला रोडवरच याची टाइम आली, अद्याच नाही ना आता कोणी करून खायचा.
हम्म
बैल गेला, बैल गेला म्हणजे आता चालायच
हम्म हो हो हो, आता मरण मरणावस्थेमध्ये शेवटच्या तो.
मरणावस्था म्हणजे आता याचा शेवटचे श्वास मापाले त्यानं.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत किती जनावर दगावले गावात?
गावात सात आठ गेली असतील.
सरपंचाचा
सात आठ जनावर दगावले.
कट करा, कट कट करा सांगतो. माझ्या बाजूला उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता परमेश्वर गीते, एक तरुण कार्यकर्ता, या गावातील सरपंच प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्यांच्यासोबत वंजारवाडी ग्रामस्थ सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता जे परमेश्वर गीते यांनी कथन केलं, जी व्यथा या गावची मांडली, ती अतिशय वेदनादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. त्यांनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जो शेतकऱ्यांनी विदाऊट बैलाचा बैल नसताना जो आऊत ओढला त्याचं कथन केलं आणि त्या शेतकऱ्याला तिथं बैलजोडीच आमदारांच्या मार्फत, मंत्र्याच्या मार्फत पाठवल्या गेली, हाही विषय या ठिकाणी नमूद केला आणि त्यांच्या स्वतःच्या वंजारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या या शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी जे संकट कोसळले, हे संकट मात्र इथल्या वेटरनरी डॉक्टरच्या, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं, दुर्लक्षितपणामुळं, हेकेखोरपणामुळं आणि प्रायव्हेट लोकांच्या लोकांच्या प्रॅक्टिसमुळं या ठिकाणी जनावर दगावत आहेत. पन्नास पन्नास हजार रुपयाची औषधी पाजवूनही इथला शेतकरी त्यांच्या डोळ्या देखत इथला त्यांचं जनावर, त्यांचा पशु, त्यांचा बैल लेकरासारखं प्रेम केलेलं वाचवू शकत नाहीत. ही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरची ही व्यथा इथं आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही.
परमेश्वर गीते यांनी या गावाच्या बद्दल, या शेतकऱ्याबद्दल त्यांनी ही तळमळ व्यक्त करून शासनाला, मुख्यमंत्र्यांना, आमदारांना आणि मंत्र्यांना या ठिकाणाहून विनंती केलेली आहे, प्रशासनाला विनंती केलेली आहे, जिल्हा परिषद प्रशासनाला त्यांनी सांगितलेलं आहे, उघडा डोळे बघा नीट, या आमच्या गावाकडं पहा, वंजारवाडीमध्ये आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आज या ठिकाणी आऊत मोडत आहेत, बैल मरत आहेत आणि आज या जमिनीला पाण्याची गरज आहे. जमिनीमध्ये पीक पेरून जवळपास दीड महिन्याचा कालावधी उलटला, ते पीक वाळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि शेतकऱ्यांचे शेतामध्ये त्यांच्या जनावर शेवटची खटका मोजत आहेत. ह्या अशा हृदयद्रावक घटनेमध्ये, कंडिशनमध्ये, व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यानं जगावं की मरावं की काय करावं हा मात्र प्रश्न येणारा काळ, येणाऱ्या काळात काळच त्याचं त्याचं उत्तर देऊ शकेल असा मात्र या ठिकाणचा प्रश्न निर्माण झाला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर कागणेसह राजरत्न गायकवाड, Bharat Marathi news, Nanded. माझ्या बाजूला उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता परमेश्वर गीते एक तरुण कार्यकर्ता या गावातील सरपंच प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्यांच्यासोबत वंजारवाडी ग्रामस्थ सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता जे परमेश्वर गीते यांनी कथन केलं, जी व्यथा या गावची मांडली, ती अतिशय वेदनादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. त्यांनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जो शेतकऱ्यांनी विदाऊट बैलाचा, बैल नसताना जो आऊत ओढला त्याचं कथन केलं आणि त्या शेतकऱ्याला तिथं बैलजोडीच आमदारांच्या मार्फत, मंत्र्याच्या मार्फत पाठवल्या गेली, हाही विषय या ठिकाणी नमूद केला आणि त्यांच्या स्वतःच्या वंजारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या या शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी जे संकट कोसळले, हे संकट मात्र इथल्या वेटरनरी डॉक्टरच्या, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं, दुर्लक्षितपणामुळं, हेकेखोरपणामुळं आणि प्रायव्हेट लोकांच्या लोकांच्या प्रॅक्टिसमुळं या ठिकाणी जनावर दगावत आहेत. पन्नास पन्नास हजार रुपयाची औषधी पाजवूनही इथला शेतकरी त्यांच्या डोळ्या देखत इथला त्यांचं जनावर, त्यांचा पशु, त्यांचा बैल लेकरासारखं प्रेम केलेलं वाचवू शकत नाहीत. ही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरची ही व्यथा इथं आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर गीते यांनी या गावाच्या बद्दल, या शेतकऱ्याबद्दल त्यांनी ही तळमळ व्यक्त करून शासनाला, मुख्यमंत्र्यांना, आमदारांना आणि मंत्र्यांना या ठिकाणाहून विनंती केलेली आहे, प्रशासनाला विनंती केलेली आहे, जिल्हा परिषद प्रशासनाला त्यांनी सांगितलेलं आहे, उघडा डोळे बघा नीट, या आमच्या गावाकडं पहा, वंजारवाडीमध्ये आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आज या ठिकाणी आऊत मोडत आहेत, बैल मरत आहेत आणि आज या जमिनीला पाण्याची गरज आहे. जमिनीमध्ये पीक पेरून जवळपास दीड महिन्याचा कालावधी उलटला, ते पीक वाळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि शेतकऱ्यांचे शेतामध्ये त्यांच्या जनावर शेवटची खटका मोजत आहेत. ह्या अशा हृदयद्रावक घटनेमध्ये, कंडिशनमध्ये, व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यानं जगावं की मरावं की काय करावं हा मात्र प्रश्न येणारा काळ, येणाऱ्या काळात काळच त्याचं त्याचं उत्तर देऊ शकेल असा मात्र या ठिकाणचा प्रश्न निर्माण झाला आहे.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर कागणेसह राजरत्न गायकवाड, Bharat Marathi news, Nanded.